लातूर Loksabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आदरणीय खासदार सुधाकररावजी शृंगारे साहेब यांच्या प्रचारानिमित्त आम्ही आज उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळी आठ वाजल्यापासून स्वतः उमेदवार माजी आमदार गोविंदांना केंद्रे साहेब, माजी आमदार सुधाकरजी भालेराव साहेब, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, शिवसेना शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी आणि सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे काही कार्यकर्ते अशा मोठ्या संख्येने आम्ही सकाळी पहिल्यांदा उदगीरीचं वैभव आहे उदयगिरी बाबाच्या किल्ल्यामध्ये जाऊन आम्ही उदयगिरी बाबाचं दर्शन त्या ठिकाणी आम्ही घेतलं. त्यानंतर खाजा बादशाचं तिथं चादर त्या ठिकाणी आम्ही चढवली. त्यानंतर आम्ही हावगी स्वामी जे आमचा मठ आहे, जे आमची ऊर्जा आहे, तिथंसुद्धा दर्शन घेण्याचं आम्ही काम त्या ठिकाणी केलं. त्यानंतर आम्ही शंकरलिंग मठामध्ये आम्ही त्या ठिकाणी घे गेलो आणि त्यानंतर विविध मान्यवरांच्या घरी उमेदवारासहित, माझ्यासहित, दोन माजी आमदारासहित आणि सर्व पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये कमीत कमी दोनशे ते तीनशे कार्यकर्ते आम्ही शहरामध्ये अनेक मान्यवरांच्या घरी आम्ही भेटी त्या ठिकाणी दिल्या. आणि भेटीदरम्यान आम्हाला असं जाणवलं की सुधाकर शृंगारे साहेबांना आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मोठा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय. आम्हाला आनंद त्या ठिकाणी वाटतोय. खरं तर ही आनंदाची सभा, विजयाची सभा या ठिकाणी आम्हाला वाटतंय. खरं तर फॉर्म भरायला बारा तारखेपासून त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे, तरी पण आम्ही आज दोन तारखेपासूनच मुद्दाम होऊन आम्ही प्रचाराला त्याची सुरुवात, जे उदगीर हे एक उदयगिरी बाबाची पावननगरी आहे आणि म्हणून तिथं आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. मी स्वतः राज्याचा मंत्री असून सकाळी आठ वाजल्यापासून ते आता सात वाजत आहेत, मी स्वतः प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही भेटी देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून जे नरेंद्र मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे, जे विकसित भारत करायचं दोन हजार सत्तेचाळीसला, त्यांना साथ देण्यासाठी सर्व जनता त्या ठिकाणची सज्ज आहे. आणि म्हणून त्यांचं जे स्वप्न आहे की आपकी बार चारसो पार, त्या चारसोमध्ये लातूरचा उमेदवार सुधाकर शृंगारे साहेब प्रचंड बहुमताने निवडून येतील, आम्ही निवडून आणणार असा विश्वाससुद्धा तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि सर्व जनतेला मी आपल्या चॅनलच्या मार्फत विनंती करतो की राज्याचा मंत्री म्हणून की ह्या महायुतीचा उमेदवार अतिशय सज्जन, अतिशय खासदारकीचा गर्व नसलेला उमेदवार असल्यामुळं परत त्यांना चांगला उमेदवार म्हणून परत एकदा भारतीय जनता पार्टीने आणि महायुतीनी त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून त्यांना प्रचंड मताने सात मेला त्याला त्यांच्या कमळ चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशीही विनंती या ठिकाणी मी करतो. देशाची निवडणूक आहे, देशामध्ये जे मोदी साहेबांनी काम केले ती खासदार साहेबांनी काम केले. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, जे राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काम केले ते खासदार साहेबांनी मी काम काम केलेलं आहे. आणि म्हणून देशामध्ये प्रचंड मोठं इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि झालेले सुद्धा आहेत कामं. आणि म्हणून हा देश महासत्तेकडं वाटचाल करीत आहे. आपल्या देशाची अर्थव्यवस्था आज सातवरून पाचवरती त्या ठिकाणी येते आहे. आणि मोदी साहेबांचं स्वप्न आहे की आपल्या देशामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही तीन नंबरवर किंवा दोन नंबरवर आणण्याचा त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणचा असणार आहे. फाईव्ह ट्रिलियन डॉलर ही अर्थव्यवस्था करण्याचं स्वप्न नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. म्हणून विरोधकाकडे कसलेही मुद्दे नाहीत आणि विरोधक जे उमेदवार दिलेत ते एस सीचे सुद्धा नाहीत आणि त्याच्यामुळं त्यांना बोलण्याचा अधिकार कसलाही नाही. आणि म्हणून सर्व जनतेने त्यांना ओळखलेलं आहे. आणि म्हणून मागच्या वेळेस जेवढी लीड होती त्याच्यापेक्षा एक लाख मतं तरी जास्त मतं शृंगारे साहेबाला पडतील असा विश्वास मला त्या ठिकाणचा आहे. Thank you.